चहापानावर बहिष्कार टाकण्यासाठी विरोधक शिल्लक तरी आहेत का मंत्री जयकुमार गोरेंचा टोमणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सतरा सप्टेंबरच्या वाढदिवसाला महाराष्ट्र सरकार करणार नवीन ग्रामविकास योजनेचा प्रारंभ तर सतरा सप्टेंबरला राज्य सरकार सुरू करणार मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजना तर या योजनेत गावातील सर्वांगीण विकासासाठी विविध स्तरावर होणार स्पर्धात्मक परीक्षण ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची अकोल्यात माहिती सदर स्पर्धेतून गावाचा विकास साधण्याचं सरकारचं लक्ष या स्पर्धेतून राज्य सरकार देणार जवळपास दोनशे पन्नास कोटींची बक्षीस तर मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजनेत राज्यस्तरावर पहिल्या येणाऱ्या गावाला मिळणार पाच कोटींचं बक्षीस तर विभाग पातळीवर पहिला क्रमांक येणाऱ्या गावाला मिळणार एक कोटींचं बक्षीस तर जिल्हा पातळीवर प्रथम येणाऱ्या गावाला मिळणार पन्नास लाखांचं बक्षीस तालुक्यातून प्रथम येणाऱ्या गावाला मिळणार पंचवीस लाखांचं बक्षीस तर आर आर पाटील ग्रामविकास मंत्री असताना राबवलेल्या संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आणि निर्मल ग्राम योजनेच्या पातळीवर होणार योजनेची अंमलबजावणी तर हिंदी सक्तीच्या विषयावरून विरोधकांचा मुद्दा भरकवटवण्याचा प्रयत्न असल्याचं जयकुमार गोरेंचा पलटवार मोर्चा काढण्याची वेळ येऊ देणार नाही असं म्हणणारं सरकार बॅकफूटवर गेल्याचा आरोपांचा जयकुमार गोरे यांच्याकडून इन्कार चहा पाण्यावर बहिष्कार टाकण्यासाठी विरोधक शिल्लक तरी आहेत का असा टोमना मारत जयकुमार गोरेंनी विरोधकांना डिवचलाय स्वरूप गावागावामध्ये विकासाची स्पर्धा या निमित्तानं लावलं आणि स्पर्धात्मक विकास करणं हे मुख्यमंत्री मोदयांच्या या जी संकल्पना आहे त्या संकल्पनेतून मुख्यमंत्री समृद्ध ग्राम ही योजना आम्ही बजेटला मंजूर केलेली आहे आणि शासनाच्या योजनाची शंभर टक्के अंमलबजावणी त्यापासून Uh, सर्वोत्तम ग्रामपंचायत सर्वोत्तम सोसायटी सर्वोत्तम अंगणवाडी सर्वोत्तम uh, गावची शाळा सर्वोत्तम स्मशानभूमी गावातले सर्वोत्तम रस्ते गावातल्या सगळ्या सुविधा ज्या आहेत लोकांना देण्याच्या या सगळ्या सुविधावर uh, खूप मोठं काम या स्पर्धेच्या निमित्तानं होणार आहे आणि या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या गावांना जो पहिलं बक्षीस महाराष्ट्रातलं पाच कोटीचं आहे आणि साधारण आम्ही अडीचशे कोटी, कोटी रुपयेची बक्षीस या निमित्तानं गावाला गावागावाला आपण नेण्याचा निर्णय घेतलाय तालुका पातळी राज्य पातळीपर्यंत आणि त्यातून एक विकासाची स्पर्धा होईल आणि गावखेडी जे आहेत गाव, गावाचा विकास मजबूतीनं होईल अशी संकल्पना मुख्यमंत्री मोदय हो यांची आहे आणि त्यातून ही स्पर्धा आम्ही आणलेली आहे तुम्ही सांगितलं की राज्यस्तरावर गावाला पाच कोटी नेमकं म्हणजे ने पाच कोटी राज्यस्तरावर पहिलं गाव येईल त्याला पाच कोटी नाही याच्यामध्ये खूप टप्पे आहेत त्याच्या विकासाचा प्रत्येक कामाला त्याला गुण दिलेले आहेत की कुठलं काम किती झाल्यावर किती गुण मिळतील याचं व्यवस्थित नियोजन झालेलं आहे त्यामुळे त्या गुणमागित त्या जी जी गावं बसतील काही तालुक्यात पहिले येतील त्यांना पंचवीस लाखाचं बक्षीस आहे काही जिल्ह्यात पहिले येतील पन्नास लाखाचं बक्षीस आहे काही गावं विभागात पहिलं येतील एक कोटीचं बक्षीस आहे राज्यात जी पहिली गावं येतील त्याला पाच कोटी तीन कोटी दोन कोटी असे बक्षीस आहे की बक्षीस हा एक त्यातला भाग आहे यातून विकास होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि ही विकासाची स्पर्धा होता नाही मला एक समजत नाही आहे सरकार कधी बॅकफूट वर नव्हतं आणि तो जो मुद्दा घेऊन ते लढत तो त्यांनी ज्या प्रकारे त्या मुद्द्याचं परसेप्शन करतायत की हिंदी भाषेची सक्ती ही सक्तीचा विषय आलाच नाही आता आपण मराठी आपली भाषा मराठी आणि आपली राजभाषा मराठी आहे महाराष्ट्राची आणि त्या महाराष्ट्राचं महाराष्ट्रात मराठीच चालेल पण याच्यासोबत बाकीच्याही भाषा आपल्या मुलाला आल्या पाहिजेत ही संकल्पना ठेवणं चुकीचं कसं म्हणता येईल त्याला हिंदी भाषेची सक्ती केलेलीच नाही तर अशा पद्धतीची भूमिका घेणं मला वाटते का घेतली त्यालाच नाही सरकार पटवून दिला पडलाच वाटत बिलकुल नाही पटवून देण्यापेक्षा पटवून घेण्यात कदाचित को, कोणाला राजकारण करायचं असेल या संदर्भात काही गोष्टी असू शकतात आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे त्या अनुषंगाने कुठलाच मुद्दा नाही विकासाचं काम एवढा वेगळा होते किंवा काही मुद्दे नसताना काही मुद्दे तयार करण्याचाही प्रयत्न काही लोक करत असतात शक्यता आता वेळ आहेच कुठं